नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत कांदा बाजारभावात झालेली सुधारणा. आजच्या दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये कसा बदल झाला आहे. पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, नाफेड असेल, NCCF असेल, यांनी खरेदी सुरुवात केल्यामुळे कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात कांदा जो आहे आता 3000, 3500, 4000पर्यंत जाऊ शकतो. राज्यात नाफेड व NCCFने मोठ्या प्रमाणात खरेदी चालू केली आहे. याचा परिणाम आज महाराष्ट्रामध्ये लासलगाव मार्केट 2500 2600 रुपयापर्यंत गेलेला आहे. तसेच इतर महत्त्वाचे मार्केट पिंपळगाव बसवंत असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट, आजचा कांदा बाजारभाव आपण सविस्तर चर्चा करूया. चॅनलला जर नवीन असाल, रोजच्या रोज कांदा बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. नवीन नवीन अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्यासाठी घेऊन येत असतो. महाराष्ट्रातील विचार जर केला तर बाजारभाव जो 15-20 वरती स्थिर झालेला होता, आत्ता हा बाजारभाव वाढण्यास भरपूर मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. सरासरी ॲव्हरेज बाजारभाव 20 ते 25 रुपये आजच्या मितीला सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पिंपळगाव बसवंत 18,000 क्विंटल आवकले 600 ते 2551 रुपये सर्वात टॉप बाजारभाव. पिंपळगावमध्ये 2300, 2400, 2500 रुपयामध्ये सरासरी बाजारभाव पिंपळगाव बसवंत नाशिक या ठिकाणी मिळत आहे. सोलापूर 15,000 क्विंटल आवकले बाजारभाव जो आहे 800 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2520 रुपये सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभाव 2100, 2200, 2300, 2400 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अहिल्यानगर कांदा मार्केट 8900 क्विंटल आवकले सरासरी बाजारभाव 1000 ते 2400 रुपये. त्यामध्ये जे चांगले वक्कल आहे यांना 2100, 2200, 2300, 2400च्या घरामध्ये काही वक्कल 2450, 2500पर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. लासलगाव 2004 क्विंटल अवकले 600 ते 2590 रुपये सर्वात टॉप बाजारभाव. 2600ला बाजारभाव टेकलेला आहे लासलगावमधील कांदा मार्केटमध्ये. येत्या काही दिवसामध्ये 2700, 2800 सुद्धा इथे होऊ शकतो. पुणे 12,000 क्विंटल अवकले 700 ते 2350 रुपये सर्वाधिक बाजारभाव. पुण्यामध्ये आवक गेल्या काही दिवसापासून स्थिर आहे. पावसाचं वाढले प्रमाण आणि इतर काही कारणांमुळे बाजारभाव थोडासा आता उडण्यास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर 2200 रुपये, अकोला 1600 रुपये, संभाजीनगर 2000, कराड 1800 रुपये, सोलापूर 2500, 2600, नागपूर 1800, 1900, पुणे मोशी 1800, बारामती जवळची 2000 रुपये, येवला 1500 रुपये, तसेच सिन्नर 1800 रुपये, चांदवड 2100 रुपये, पिंपळगाव बसवंत 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे MarketRates. लासलगाव 2000, मनमाड 2100, 2200 रुपये, त्याचबरोबर साक्री 2200, 2300 रुपये, गंगापूर 1800 ते 2000. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून कांद्याचे नवीन नवीन लेटेस्ट अपडेट आपणासाठी आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.